नमस्कार, गरम मसाला या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत सगळ्यांची अशी फेवरेट भाजी काजू मसाला. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. एक मोठा आकाराचा कांदा मोठे काप करून घेतलेला. कोमट पाण्यात मी काजू अर्धा तास भिजत घालून ठेवलेले आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो बारीक चिरलेला, एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, लसणाच्या पाकळ्या सात ते आठ बारीक चिरून घेतला आहे, पन्नास ग्रॅम बटर, चार टेबलस्पून एव्हरेस्टचा पनीर टिक्का मसाला, ह्याने चव खूप छान येते, एक टेबलस्पून लाल तिखट, मीठ चवीनुसार, एक टीस्पून हळद आणि काजू मसाल्यासाठी लागणारे काजू आणि कोथिंबीर. तर आता आपण कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. एक चमचा तेल टाकलेला आहे मी आणि आता आपण कांदा थोडासा भाजून घेणार आहोत. कांद्यातलं सगळं पाणी शोषून घेतलं गेलं की आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो हा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा, थोडा थोडा शिजत आलेला आहे. तोपर्यंत इकडे आपण भिजत घातलेल्या काजूची पेस्ट करून घेऊयात. त्यात थोडंसं पाणी टाकून पेस्ट करायची आपल्याला. बघा, आपली ही काजूची पेस्ट तयार आहे. तर आता आपल्याला ही काजूची पेस्ट नंतर वापरायची. कांदा थोडासा शिजत आलेला आहे. आता आपण अजून एक पाच मिनटं त्याला चांगलं परतून घेऊयात. बघा, कांद्याचा कलर हा लाल झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून ह्याला गार करून घेऊयात. गार करून झाल्यानंतर आपल्याला ह्याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका पॅनमध्ये अर्ध बटर आणि एक चमचा तेल टाकून आपल्याला काजू तळून घ्यायचे. काजू हे बारीक गॅसवरच तळायचे की जेणेकरून ते कुरकुरीत होतात. बघा, लालसर असा रंग आलेला आहे. आता आपण काजू काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये आपल्याला चार चमचे तेल आणि अर्ध राहिलेलं बटर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बटर चांगलं मेल्ट झालं, तेल चांगलं तापलं गेलं की आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे बारीक चिरलेला लसूण. लसूण चांगला भाजला गेल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा.
कांदा थोडासा लालसर असा भाजत आला की आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे कांदा आणि टोमॅटोचं आपण जे वाटण केलं होतं ते टाकायचे, आलं लसूण पेस्ट टाकायची आणि आपण जे तिखट घेतले होते सगळे मसाले ते टाकायचे आणि तेलामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मसाला चांगला शिजत आला की त्याला आपोआप त्याचं त्याला तेल सुटतं. बघा, त्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तोपर्यंत आपण एका साईडला एका पातेल्यात गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे काजूची आपण जी पेस्ट केली होती ती टाकली. पेस्ट टाकून एक चांगला मसाला एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आपण अर्धा कप गरम पाणी टाकून हलवून घ्यायचं आहे. त्याला चांगली एक उकळी आणायची आहे. चांगली उकळी आणून शिजलेला आहे. आता ह्याच्यात आपण टाकूयात तळलेले काजू. एक दोन मिनटं हलवून झाले. आता ह्याच्यात आपण टाकूयात कसुरी मेथी. कसुरी मेथीने भाजीला एक छान चव येते. बघा, भाजीला छान कलर आलेला आहे. तर अशी आपली रेस्टॉरंट स्टाईल सगळ्यांची फेवरेट भाजी काजू मसाला भाजी रेडी आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.